नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभावाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड आवकले तीनशे त्रेसष्ट क्विंटल, किमान दर तीन हजार आठशे रुपये, कमाल दर चार हजार तीनशे अकरा रुपये. पुढील बाजार समिती बार्शी आवकल एकशे एकावन्न क्विंटल, किमान दर चार हजार दोनशे रुपये, कमाल दर चार हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती तुळजापूर आवकले पासष्ट क्विंटल, किमान दर चार हजार दोनशे रुपये, कमाल दर चार हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती उदगीर आवकले चार हजार चारशे सहा क्विंटल, किमान दर चार हजार दोनशे सत्तर रुपये, कमाल दर चार हजार दोनशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे ऐंशी रुपये.